Point strikers Aryan Kamble बाराशे पॉइंट स्ट्रायकर्स दोन हजार पन्नास ऋषिकेश राठवड सोल टू मोक्षा इलेव्हन. खूपच सुंदर अशी रॅली पाहायला मिळाली आणि खूपच सुंदर असा आतापर्यंतचा या लिलावातला महागडा खेळाडू इथे पाहायला मिळतो ऋषिकेश राठवड.
डीजे आवाज करा थोडा. पुढील प्लेअर आहे अतिशय जवळचा, अं, काय त्याला बोलतात, व्यक्ती आहे एका टीमचा. आता त्यांनी समजून जा मी कोणाबद्दल बोलतोय ते. कोण जिग्नेश? अरे टीमचा बोलतोय मी. अरे शिगवण.
अठराशे आयुष इलेव्हन प्रेम शिंदे सोल टू आयुष इलेव्हन अठराशे पॉइंट. GALSURE PRIMIER LEAGUE दोन हजार पंचवीस म्हणजे जीपीएल पर्व चौथेच्या या भव्य दिव्य अशा लिलावात तर सर्वप्रथम मी तुम्हाला सर्व संघ मालक आणि त्यांचे आयकॉन यांची ओळख करून देतो. सहा संघ सहभागी होत आहेत. पहिला संघ आहे आपला जेसीएच चॅलेंजर्स, ज्याचे ओनर आहेत जयेश साठे आणि त्यांचे आयकॉन पण असतील स्वतः जयेश साठे. तर आपण जयेश साठे यांना विचारूया जयेश साठे यांना आपण विचारूया काय त्यांची स्ट्रॅटेजी असेल या लिलावासाठी आणि कोणता खेळाडू त्यांचा टार्गेट असेल.
बघायला गेलं तर आमची स्ट्रॅटेजी असे बघा, ऑलराऊंडर दोन तीन प्लेअर भेटले ऑलराऊंडर बस झाले आम्हाला असे. बाकी काय सर्व आपले गावात खेळणारे आहेत प्लेअर, तर कोण ना कोणाची बॅटिंग होतच असते. तर आम्ही यावर्षी ठरवलं की कोणत्या नवीन प्लेअरला प्रमोट करून त्याला आम्ही आपल्या श्री गणेश क्रिकेट मंडळामध्ये, म्हणजे त्यांच्या टीममध्ये आपण त्यांना वरती घेण्याचा प्रयत्न करू बस.
तर उभरता सितारा घडवायचा असा तुमचा प्रयत्न आहे. खूपच सुंदर अशी स्ट्रॅटेजी घेऊन जयेश साठे या लिलावात उतरले. तर आता दुसरा संघ असणार आहे आपल्या लिलावातला आयुष दुर्वेश इलेव्हन, त्याचे संघमालक असतील बंटी शिगवण आणि त्यांचे आयकॉन आहेत ते यश शिगवण. यश शिगवण आजच्या लिलावाला इथे उपस्थित नाहीत, तर बंटी शिगवण आहेत, त्यांच्या पण त्यांना पण विचार तुमची काय स्ट्रॅटेजी असेल या लिलावासाठी आणि कोणत्या खेळाडूसाठी कोणत्या खेळाडूच्या मागे जाण्याचा तुमचा जास्तीत जास्त प्रयत्न असेल.
आपलं असं आहे की आपल्या गालसुरे गावामध्ये सगळे जीपीएल ला तर चमकतातच. जीपीएल ला कोणाची बॅटिंग होते, परेश शिगवण म्हणा, सुमित गोरवले यासारखे सगळे प्लेअर आहेत, ते सगळे जीपीएल ला एकदम तडकेफड बॅटिंग करतात. तर असं माझं काही हे नाही की कुठला प्लेअर आपण घ्यायचा, त्याला आपण मॅच जिंकून द्यायची आपण टीम.
ठीक आहे, thank you. त्याच्यानंतर तिसरा संघ आपला आहे आर्यन स्ट्रायकर्स. त्यांचे संघ मालक आहेत ते रामदास कांबळे आणि आयकॉन सुद्धा स्वतः रामदास कांबळे आहेत, पण रामदास कांबळे आज इथं लिलावाला उपस्थित नाहीत. त्यांच्या जागी आज आर्यन कांबळे आणि त्यांचे मॅनेजर म्हणून ज्ञानेश गजमल आज त्यांच्या डेस्कवर आर्यन स्ट्रायकर्सचा हा डेस्क सांभाळतील. तर ज्ञानेश, तुमची काय स्ट्रॅटेजी असेल आणि कोणते कोणती स्ट्रॅटेजी घेऊन तुम्ही इथे उतरलात की कोणत्या खेळाडूच्या मागे जास्त जायचं, कोणाला जास्त पॉईंट्स खर्च करायचे, असं काय?
नाही, आम्ही ऑलराऊंडरच्या मागे जाणार जास्त तर, आणि यंग ऑलराऊंडरच्या मागे जाणार.
असा कोणता यंग ऑलराऊंडर तुमच्या नजरेत आहे?
नाही, ते असं सांगता नाही येणार.
मैं नहीं बताऊंगा.
जे कोणी अं, मिळतील त्यांच्या मागे, जसं प्रेम.
ओके, ठीक आहे, thank you.
जलवा है हमारा यहाँ.
त्याच्यानंतर चौथा संघ आपल्या जीपीएल मध्ये सहभागी होणारा अयांश वॉरियर्स आणि अयांश वॉरियर्सचे संघमालक आहेत ते वैभव गोरिले आणि लिलावात तुम्ही उतरलाय.
आम्ही तर आता बॉलरच्या पाठीमागे जाणार जास्त, कारण बॉलर मॅच जिंकवतात.
आपला कुठल्या ह्या लिलावातला कुठला एक बॉलर तुमच्या असा दृष्टीने एकदम चांगला असा बॉलर आहे?
प्रेम.
ठीक आहे, thank you. खूप छोटी आणि अशी एकदम बेसिक स्ट्रॅटेजी घेऊन वैभव आज इथे लिलावात उतरले. त्याच्यानंतर आपल्या या लिलावातील जीपीएलचा पाचवा संघ असेल तो मोक्षा इलेव्हन गालसुरे. त्याचे संघमालक निश्चय शिगवण आज इथे उपस्थित नाहीत, पण त्यांचे आयकॉन अमर शिगवण उपस्थित. सेम प्रश्न अमर तुम्हाला सुद्धा.
यंग प्लेअरच्या मागे.
यंग प्लेअर, ठीक आहे, thank you. त्याच्यानंतर शेवटचा सहावा संघ आपल्या जीपीएलच्या चौथ्या पर्वात सहभागी होणारा टायगर ग्रुप चॅम्पियन ब्रदर्स आणि त्यांच्या संघमालक प्रबोध शिगवण आणि आयकॉन असतील ते रोहित गजमल. तर प्रबोध, तुम्हाला सुद्धा सेम प्रश्न, काय स्ट्रॅटेजी आणि कोणता खेळाडू?
आम्ही पण यंग मध्येच धावणार सर्व खेळाडू, तर यंग आणि आम्ही ऑलराऊंडर पण घेऊ, ऑलराऊंडर पण बघणार.
Thank you. तर आता सगळ्यांची मुलाखत पाहता आपल्याला आज इथे समजून एक गोष्ट येते की सगळ्यात जास्त इथे बोली लागण्याची शक्यता आहे ती यंग ऑलराऊंडर आणि यंग प्लेअरवरच जास्त बोली, जास्त पॉईंट खर्च होतील अशी सगळ्यांच्या स्ट्रॅटेजीनुसार कळून येते. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना नियम आणि जे काय आपले रूल्स असतील जीपीएलचे ते आधी पहिल्यांदा सगळ्यांना स्पष्ट करतो की सगळ्यांना पाच हजार पॉईंट्स देण्यात येतील इथे लिलावासाठी पाच हजार पॉईंट्स.
पाच हजार पॉइंट जे आहेत त्यांच्यात तुम्हाला तुमचा कमीत कमी सोळा प्लेअरचा हा कोटा कंप्लीट करण्याचा आहे पाच हजारच्या पॉइंटमध्ये. त्याच्यानंतर चौथा नियम असेल की लॉट वगैरे जो आपला आधी होता तसा काही नसणार आहे. लॉट वगैरे प्रत्येक प्लेअरची एक सेपरेट एखादी चिट-, एक चिठ्ठी असणार आहे. लॉट वगैरे ग्रुप वगैरे असे काही सिस्टम या ऑप्शनला नाही. त्याच्यानंतर पाचवा नियम आपला असेल की आपले जे टॉपचा संघ असेल, प्रत्येकाच्या दोन दोन मॅच प्रत्येक संघासोबत झाल्यानंतर जो टॉपचा संघ असेल तो डायरेक्ट फायनलमध्ये जाणार आहे आणि जे सेकंड आणि थर्ड नंबरचे असतील त्यांची सेमीफायनल होऊन तो एक संघ फायनलला जाईल. टॉपचा संघ डायरेक्ट फायनलला. आपल्या स्पर्धेमध्ये फक्त एकच सेमीफायनल होणार. त्याच्यानंतर चार ओव्हरचे सामने आपण खेळवायचा ठरवलाय, त्यामुळे लवकरात लवकर ह्या वर्षी आपण सामने चालू करण्याचा ट्राय करू आणि सगळ्यांचा सह-, सहकार्य असेल तर आपण ते नक्कीच करू. आणि जर चार ओव्हर आणि तीन बॉलर आठ वाजता आपण चालू करायला ट्राय करू. जर का टायमाचा काय झालं तर मग नंतरच्या मॅच आपण तीन ओव्हरच्या वगैरे खेळू, पण चार ओव्हरच्या सामने खेळवायचेच आहेत.
पेनल्टी
आणि जर संघ जर टायमाला हजर नसेल तर समोरच्या संघाला एक पॉईंट देण्यात येईल आणि हा एक पॉईंट एवढा महत्वाचा असेल की जो टॉपचा संघ असेल त्यावेळेला एक दोन नंबरच्या वेळेला हा एक पॉईंट तुम्हाला खूप असा गरजेचा असणार आहे, किंवा जो टॉपचा संघ असेल तो डायरेक्ट फायनलमध्ये जाणार आहे. कोणाला काय याच्यावर काय स्पष्टीकरण अजून काय पाहिजे नियमांबद्दल, काय कुठल्या संघ मालकाला काय?
नाही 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 कोणाच नाही.
ठीक आहे.
चेंजेस नाही काय होणार?
याच्यानंतर याच्यात काय चेंजेस नाही होणार आहेत तर ते इम्पॉसिबल आहे, म्हणजे खेळ खेळवणार नाहीच तरी सुद्धा नाही.
ते त्यांना अलाउड नाही.
चला तर मग आता ऑप्शन ऑप्शनला आपण सुरुवात करूया. खेळाडूची चिठ्ठी कृष्णा भोजने यांच्या हातातून आपण काढतोय. कोण असेल तो हा पहिला खेळाडू आणि ह्या चला गेस करा कोण असेल पहिला खेळाडू. अजून काय गेस?
श्रीकांत साठे सत्तर पॉइंट आहेत.
चला ओपनिंग बीट चालू होते आणि पहिला खेळाडू आजच्या लिलावातला श्रीकांत साठे, ज्यांची बेस्ट प्राइस असेल ती सत्तर पॉइंट. कोण इंटरेस्टेड आहे पहिल्या खेळाडूसाठी? श्रीकांत साठे. श्रीकांत साठे सत्तर पॉइंट. श्रीकांत साठे सत्तर. पहिला खेळाडू अनसोल्ड जातोय श्रीकांत साठे. त्याच्यानंतर आता दुसरी चिठ्ठी ह्या लिलावातील दुसरा असा खेळाडू कोण असेल बघूया आपण, चिठ्ठी काढूया. दुसरा खेळाडू एक उत्कृष्ट असा ऑलराऊंडर आणि जे आता सगळे संघ ऑलराऊंडरच्या मागे जाणार होते पण यंग ऑलराऊंडर ऑलराऊंडरच्या मागे जाणार होते आणि हा ऑलराऊंडर आपला असा एक लेजंड प्लेअर आहे सुरेंद्र राठवल, ज्याची बेस्ट प्राइस असणार आहे तीनशे पॉइंट. सुरेंद्र राठवल तीनशे पॉइंट.
पहिली त्यानंतर पहिली बीड येते अयांश वॉरियर्स कडून तीनशे पॉईंट साठी. साडेतीनशे टायगर ग्रुप्स, चारशे आर्यन स्ट्रायकर्स, साडे सॉरी सॉरी माझी मिस्टेक झाली. पहिले पहिले हा अजून एक नियम सांगायचा राहिला की पहिले दहा बीड जे असतील कुठल्याही कुठल्याही खेळाडूच्या, कुठलीही बेस्ट प्राइज असू दे, पहिल्या दहा बीड असतील त्या दहा दहा पॉईंट्सनी वाढतील. दहा बीडच्या नंतर त्याची पन्नास पॉईंट्सनी बीड वाढेल.
चालेल, काही हरकत नाही. नाही तर बोला.
Surendra Rathod sold to Tiger Groups आठशे पॉईंट्स. प्रथम अशी मोठी बोली आठशे पॉईंट. श्रीकांत साठे यांच्या हातातून आपण काढूया नेक्स्ट खेळाडू. पण लिजंडच सगळे जाणार आहेत युवा खेळाडू खेळाडूच्या मागे आणि हा अजून एक ऑलराऊंडर.
आणि आता ओव्हल मैदानला मॅच होती तेव्हा त्यांनी तो मैदान भरपूर गाजवलेला आहे. असा तो खेळाडू अं, संजय गोरिवले, सत्तर पॉईंट.
संजय गोरिवले सत्तर, साडेपाचशे. संजय गोरिवले सोल्ड टू आर्यन स्ट्रायकर्स. पुढचा खेळाडू युवा खेळाडू, ऑलराऊंडर, खूपच युवा खेळाडू, ज्याचं नाव आहे दर्पण साठे. बेस्ट पॉइंट असतील वीस. दर्पण टायगर ग्रुप चाळीस पॉईंट. दर्पण साठे, दर्पण साठे चाळीस point. Tiger group Darpan Sathe last chance पन्नास point. Sold to J C Challengers. Next खेळाडू असेल अजून एक युवा खेळाडू मंथन साठे पन्नास पॉइंट. बेस्ट प्राइज असेल मंथन साठे साठ पॉईंट. Sold to Moksha eleven. पहिली बीड आयुष दुर्वेश इलेव्हन एकशे पन्नास. वैभव शिंदे, वैभव शिंदे एकशे पन्नास. आयुष वैभव शिंदे तीनशे. आयुष दुर्वेश इलेव्हन तीनशे पॉईंट. वैभव शिंदे, आयुष दुर्वेश इलेव्हन
कोई है क्या और शेर?
लास्ट चान्स. वैभव शिंदे तीनशे point. Sold to Ayush Durvesh eleven. Next खेळाडू आपण युवा खेळाडू ज्याचं नाव आहे ऋषिकेश राठवळ. बेस्ट पॉईंट असतील दोनशे. ऋषिकेश राठवळ पहिली बीड दोनशे, जसे चॅलेंज दोनशे दहा. मोक्षा इलेव्हन दोनशे वीस. आर्यन स्ट्रायकर्स दोनशे तीस. आयुष दुर्वेश इलेव्हन दोनशे चाळीस. आर्यन स्ट्रायकर्स दोनशे पन्नास. मोक्षा इलेव्हन आर्यन स्ट्रायकर्स दोनशे साठ, दोनशे सत्तर. आयुष दुर्वेश इलेव्हन दोनशे ऐंशी. आर्यन स्ट्रायकर्स दोनशे ऐंशी. आर्यन स्ट्रायकर्स दोनशे नव्वद. आयुष दुर्वेश इलेव्हन तीनशे. आर्यन स्ट्रायकर्स ऋषिकेश राठवळ तीनशे. आर्यन स्ट्रायकर्स साडेतीनशे. आयुष दुर्वेश इलेव्हन ऋषिकेश राठवळ साडे नऊशे.
हजार आयुष वॉरियर्स, मोक्षा इलेव्हन अठराशे पन्नास, एकोणीसशे चॅलेंजर्स, एकोणीसशे चॅलेंजर्स ऋषिकेश राठवड, एकोणीसशे पन्नास मोक्षा इलेव्हन, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे दोन हजार चॅलेंजर्स, दोन हजार पन्नास मोक्षा इलेव्हन, दोन हजार पन्नास ऋषिकेश राठवड, मोक्षा इलेव्हन, मोक्षा इलेव्हन दोन हजार पन्नास ऋषिकेश राठवड.
देवाच्या पाय पडा गेला.
Last chance, anyone interested? दोन हजार पन्नास ऋषिकेश राठवड, सोल्ड टू मोक्षा इलेव्हन. खूपच सुंदर अशी रॅली पाहायला मिळाली आणि खूपच सुंदर असा आतापर्यंतचा या लिलावातला महागडा खेळाडू इथे पाहायला मिळतो ऋषिकेश राठवड.
डीजे आवाज करा थोडा.
वीस पॉइंट जय शिंदे वीस पॉइंट, जय शिंदे वीस पॉइंट, बेस्ट प्राइस वीस पॉइंट जय शिंदे. पहिली बीड आहे आयुष दुर्वेश इलेव्हन कडून वीस पॉइंट साठी जय शिंदे वीस पॉइंट, आयुष दुर्वेश इलेव्हन वीस पॉइंट, जय शिंदे, जय शिंदे ऐंशी पॉइंट, आयुष दुर्वेश इलेव्हन, आयुष दुर्वेश इलेव्हन ऐंशी points, Jai Shinde. Last chance, anyone interested? नव्वद पॉइंट्स चॅलेंजर्स, नव्वद पॉइंट्स, नव्वद points sold to J C H challengers. Any guesses? सगळे ज्याच्या पाठी जातील कारण सगळ्यांची एकच स्ट्रॅटेजी होती. ऑलराऊंडर युवा खेळाडू प्रेम शिंदे तीनशे पॉईंट, प्रेम शिंदे बेस्ट पॉईंट तीनशे, प्रेम शिंदे. पहिली बीड येते चॅम्पियन बद्दल असे आयुष दुर्वेश इलेव्हन, प्रेम शिंदे sold to Ayush Durvesh eleven अकराशे पॉईंट.
पुढील प्लेअर आहे कल्पेश शिंदे सत्तर पॉईंट. आणि पुढील प्लेअर आहे हेमंत शिगवण दोनशे पॉईंट.
हेमंत शिगवण दोनशे पॉईंट. पहिली बीड येते आयांश वॉरियर्स दोनशे पॉईंट, हेमंत शिगवण, हेमंत शिगवण दोनशे पॉईंट, आयांश वॉरियर्स दोनशे दहा, आयुष दुर्वेश इलेव्हन, हेमंत शिगवण दोनशे दहा, आयुष दुर्वेश इलेव्हन.
तर वारंवार आम्हाला ते बोलायला करू नका. दोनशे तीस दोन आणि दोनशे तीस एक.
Hemant Shigwan sold to Ayush Durvesh eleven दोनशे तीस पॉईंट.
खूपच क्रिकेट बद्दल त्यांना माहिती आहे, कोच आहेत ते.
पहिले आपले अं, मंडळाचे गटप्रमुख होते मयूर गजमल, सत्तर पॉईंट.
चला मयूर गजमल सर, एकशे वीस पॉइंट, एकशे तीस पॉइंट आर्यन स्ट्रायकर्स, एकशे तीस पॉइंट, एकशे चाळीस पॉइंट चॅलेंजर्स, दीडशे आर्यन स्ट्रायकर्स, आर्यन स्ट्रायकर्स दीडशे, मयूर गजमल, मयूर गजमल दीडशे, स्ट्रायकर्स दीडशे, Mayur Gajmal last chance, Mayur Gajmal. Next खेळाडू श्री गणेश क्रिकेट संघाचा ऑलराऊंडर, लेग साईडचा बादशाह, लेग साईडची चिंची दिवार, प्रमोद शिगवण. बेस्ट प्राइज आहे
तीनशे.
तीनशे पॉइंट, तीनशे पॉइंट प्रमोद शिगवण, तीनशे दहा अयांश वॉरियर्स, तीनशे वीस चॅम्पियन ब्रदर्स, तीनशे तीस मोक्षा, तीनशे चाळीस अयांश वॉरियर्स, साडेतीनशे, तीनशे साठ आर्यन्स, तीनशे सत्तर अयांश वॉरियर्स, तीनशे ऐंशी मोक्षा, तीनशे नव्वद चॅम्पियन ब्रदर्स, चारशे अयांश वॉरियर्स, कोण आहे पहिला? साडेचारशे मोक्षा इलेव्हन, पाचशे आयुष इलेव्हन, साडेपाचशे, सहाशे, सहाशे, सात, साडेसहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे, साडेआठशे, साडेआठशे, नऊशे आयुष eleven point Prabhat Shigwan, champion brothers पंधराशे पन्नास, चॅलेंजर्स सोळाशे, चॅम्पियन ब्रदर्स सोळाशे, चॅम्पियन ब्रदर्स सोळाशे, चॅम्पियन ब्रदर्स प्रभात शिगवण सोळाशे points, champion brothers last chance, Prabhat Shigwan सोळाशे points, sold to champion brothers. संघाचा महान असा खेळाडू,
आजच्या आजचे कॅप्टन.
बॅकफूटचा बादशाह प्रतीक साठे. बेस्ट पॉइंट्स आहेत तीनशे, प्रतीक साठे, मोक्षा इलेव्हन, आयुष वॉरियर्स तीनशे वीस, तीनशे तीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे साठ, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद, चारशे मोक्षा, साडेचारशे आर्यन स्ट्रायकर्स, पाचशे आयुष वॉरियर्स, चॅलेंजर्स प्रतीक साठे साडेआठशे चॅलेंजर्स. शेवटची संधी प्रतीक साठे आठशे पॉइंट्स, सोल्ड टू चॅलेंजर्स.
स्ट्रायकर्स कौस्तुभ शिगवण चौदाशे पन्नास स्ट्रायकर्स चौदाशे पन्नास. शेवटची संधी कौस्तुभ शिगवण पंधराशे पॉइंट्स. आयुष दुर्वेश इलेव्हन पंधराशे पंधराशे आयुष दुर्वेश इलेव्हन कौस्तुभ शिगवण पंधराशे पंधराशे पॉइंट्स आयुष दुर्वेश इलेव्हन. शेवटची संधी स्ट्रायकर्स कौस्तुभ शिगवण पंधराशे points sold to Ayush Durvesh eleven. All-round all-rounder Ajay Shinde तीनशे पॉइंट्स, बेस्ट पॉइंट्स तीनशे. आर्यन स्ट्रायकर्स अजय शिंदे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शिंदे चौदाशे points sold to Moksha eleven.
एका दीडशे पॉईंट.
दीडशे पॉइंट्स आर्यन स्ट्रायकर्स दीप्तेश शिंदे दीडशे पॉइंट्स स्ट्रायकर्स स्ट्रायकर्स दीडशे पॉइंट्स दीप्तेश शिंदे. वॉरियर्स दोनशे पॉइंट्स सद्गुण शिगवण दोनशे पॉइंट्स दोनशे दहा स्ट्रायकर्स दोनशे वीस चॅम्पियन ब्रदर्स दोनशे तीस मोक्षा दोनशे चेंजर्स साडेतीनशे पॉइंट्स. शेवटची संधी सद्गुण शिगवण साडे तीनशे चारशे पॉइंट स्ट्रायकर्स चारशे पॉइंट सद्गुण शिगवण सहाशे points sold to challengers.
Next player आहे नरेंद्र शिगवण दोनशे पॉईंट.
Mister G P L Paresh Shigwan तीनशे पॉइंट्स तीनशे पॉइंट्स परेश शिगवण. आर्यन स्ट्रायकर्स तीनशे अठराशे पन्नास वॉरियर्स एकोणीसशे वॉरियर्स एकोणीसशे पॉइंट्स वॉरियर्स तेजस मेंगे एकोणीसशे वॉरियर्स. शेवटची संधी तेजस मेंगे एकोणीसशे points sold to Ayush warriors.
अठराशे पन्नास वॉरियर्स, एकोणीसशे वॉरियर्स, एकोणीसशे पॉइंट्स वॉरियर्स. तेजस मेंगे एकोणीसशे वॉरियर्स. शेवटची संधी तेजस मेंगे एकोणीसशे points sold to Ayush warriors. दोनशे वीस पॉइंट स्ट्रायकर्स, दोनशे वीस स्ट्रायकर्स जयेश शिगवण, दोनशे वीस Jayesh Shigwan sold to Aryan strikers. Hardik Gajmal पन्नास पॉइंट्स. भूषण बोरले दीडशे पॉइंट्स आर्यन स्ट्रायकर्स, एकशे साठ वॉरियर्स, एकशे सत्तर चॅम्पियन ब्रदर्स, एकशे ऐंशी भूषण बोरले दोनशे पन्नास स्ट्रायकर्स, स्ट्रायकर्स भूषण बोरले दोनशे पन्नास points sold to Aryan strikers.
आपल्या
ना तो ते कमी करायचा.
बी टीमचा कॅप्टन आहे प्रणल शिगवण दोनशे पॉईंट.
इकडं आहे बघ. काय येता इथं?
दोनशे साठ, दोनशे साठ प्रणल शिगवण दोनशे साठ, दोनशे साठ प्रणल शिगवण दोनशे साठ, प्रणल शिगवण दोनशे साठ सोल्ड टू आयुष दुर्वेश इलेव्हन.
हा इथं समोर जा बघ.
युवा ऑलराऊंडर भूमित कोकणात बेस्ट पॉइंट आयुष दुर्वेश इलेव्हन. यतीन गजमल, यतीन गजमल ओपनिंग बॅट्समन, ऑफसाईडचा बादशाह सिद्धार्थ शिंदे दीडशे पॉइंट्स, सिद्धार्थ शिंदे दीडशे पॉइंट्स, सिद्धार्थ शिंदे दीडशे पॉइंट्स आर्य स्ट्रायकर्स. शेवटची संधी सिद्धार्थ शिंदे दीडशे points sold to Arya strikers.
पुढील प्लेअर आहे अतिशय जवळचा, अं, काय त्याला बोलतात, व्यक्ती आहे एका टीमचा. आता त्यांनी समजून जा मी कोणाबद्दल बोलतोय ते. कोण जिंकले? अरे टीमचा बोलतोय मी.
Ayansh warrior
Haresh Shigwan.
point strikers Aryan Kamble बाराशे पॉइंट्स स्ट्रायकर्स, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास आर्यन कांबळे स्ट्रायकर्स. शेवटची संधी पंधराशे पन्नास, सोळाशे चॅलेंजर्स, सोळाशे पन्नास स्ट्रायकर्स, सोळाशे पन्नास स्ट्रायकर्स, सोळाशे पन्नास स्ट्रायकर्स आर्यन कांबळे सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास स्ट्रायकर्स आर्यन कांबळे. शेवटची संधी सोळाशे पन्नास आर्यन कांबळे सोल्ड टू आर्यन स्ट्रायकर्स.
वैभव गोरिवले पाचशे पॉइंट्स, पाचशे पॉइंट्स चॅलेंजर्स वैभव गोरिवले, साडेपाचशे वॉरियर्स, साडेपाचशे पॉइंट्स वैभव गोरिवले, साडेपाचशे पॉइंट्स, साडेपाचशे पॉइंट्स, शेवटची संधी साडेपाचशे points Vaibhav Gorivale, sold to Ayush warriors. Pranay Shigwan पहिली बीड येते तीनशे पॉइंट्स, टायगर ग्रुप तीनशे पॉइंट्स, टायगर ग्रुप तीनशे, टायगर ग्रुप तीनशे तीस, आयुष दुर्वेश इलेव्हन तीनशे तीस. शेवटची संधी प्रणय शिगवण तीनशे, तीनशे वीस, sold to Ayush Durvesh eleven.
बाबा.
Ganesh cricket संघाचा प्रथम गजमल बेस्ट पॉइंट तीनशे, प्रथम गजमल साडेआठशे स्ट्रायकर्स, नऊशे चॅलेंजर्स, साडेनऊशे चॅलेंजर्स, हजार पॉइंट्स वॉरियर्स, हजार पॉईंट नऊशे पॉइंट्स, नऊशे पॉइंट्स कुणाल गजमल चॅलेंजर्स. शेवटची संधी कुणाल गजमल नऊशे पॉइंट्स, सोल्ड टू जैसे चॅलेंजर्स.